शासकीय सैनिक शाळेच्या जवळच S S C N सैनिक स्कूल चंद्रपूर नावाने बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या खाजगी शाळेविरोधात आम आदमी पार्टी चंद्रपूर यांच्या वतीने शिक्षण विभागाला निवेदन देत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. सदर शाळेस कोणतीही शासकीय मान्यता, परवाना अथवा युडायस क्रमांक नसतानाही ती निर्बंध न पाळता खुलेआम प्रवेश प्रक्रिया राबवते आहे. या गंभीर प्रकाराची माहिती मिळताच आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुढे यांनी शिक्षण अधिकारी यांना निवेदन सादर केले. त्यानंतर प्राथमिक शिक्षण अधिकारी, माध्यमिक शिक्षण अधिकारी आणि एस एस सी एन शाळेचे प्रतिनिधी यांच्यासोबत आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळाची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत सदर शाळेला नव्या प्रवेशांना मनाई करण्यात आली असून लवकरच कारवाई करण्यात येईल असे आश्वासन माध्यमिक शिक्षण अधिकारी यांनी दिलेत.
आम आदमी पार्टीतर्फे भि- भिवकुंड नाल्याजवळ सुरू असलेलं सैनिक स्कूल जे अवैध पद्धतीने त्या ठिकाणी सुरू असल्याची तक्रार आल्यानंतर आम आदमी पार्टीतर्फे वारंवार या जिल्हा परिषद संबंधित अधिकाऱ्यांच्या मागे आम्ही तगादा लावलेला आहे का या अशी बोगस शाळा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सुरू असतील त्या शाळांवरती तात्काळ कारवाई करण्यात यावी. सदर शाळेच्या संदर्भामध्ये आज आम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. या ठिकाणी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांसोबत आणि प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांची आज आम आदमी पार्टीसोबत एक संयुक्त बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शिक्षण ज्या संबंधित जे बोगस शाळा अवैध पद्धतीने सुरू आहे त्या शाळेचे काही कर्मचारीसुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. या शाळेवरती कारवाई करण्यासंदर्भामध्ये माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळीने कारवाई करण्याचे आम्हाला आदेश आज त्यांनी आम्हाला आश्वासनाच्या स्वरूपात दिलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये यावरती कारवाई होईल आणि नवीन प्रवेश जे शाळेचे सुरू आहे त्यांना त्यावरती त्यांनी तात्काळ त्यावरती बंदी आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.